आगरी समाजाच्या सर्वांगीण व शाश्वत विकासासाठी भाजप नेते प्रकाशभाऊ देसाई यांनी पुढाकार घेत पालीच्या आगरी समाज सभागृहासाठी तब्बल पाच लाखाचा धनादेश सुपूर्द केला. प्रकाशभाऊ देसाई यांनी आगरी समाजाला दिलेला शब्द पाळत दहीहंडी महोत्सवाचे औचित्य साधून आगरी समाजाला राज्यसभेचे खासदार धैर्यशील पाटील, भाजप नेते प्रकाशभाऊ देसाई, भाजप नेत्या सौ गीताताई पालरेचा, सुधागड तालुका अध्यक्ष श्रीकांत ठोंबरे यांच्या प्रमुख उपस्थितीत आगरी समाज अध्यक्ष ललित ठोंबरे, महिला कमिटी अध्यक्ष सौ रंजनाताई मटवी व पदाधिकारी समाज बांधव यांच्याकडे हा धनादेश सुपूर्द केला. प्रकाशभाऊ देसाई हे नेहमीच सर्व जाती, धर्म, समाज, समूह यांच्या उत्कर्षासाठी, प्रगतीसाठी योगदान देत आहेत. आगरी समाजाची दिवसेंदिवस सामाजिक, शैक्षणिक, सांस्कृतिक, कला, क्रीडा, उद्योग आदी सर्वच क्षेत्रात प्रगती साधली जावी यासाठी यापुढेही आवश्यक ते सहकार्य करणार असल्याची ग्वाही देसाई यांनी या प्रसंगी दिली. प्रकाशभाऊ देसाई यांनी आगरी समाजाप्रती दाखवलेले प्रेम, सद्भावना व आपलेपणाच्या भावनाबद्दल आगरी समाज बांधवात आनंदाचे व समाधानाचे वातावरण निर्माण झाले आहे.
Video reporter Dhammashi Sawant, K T V news, Raigad.
आपल्या परिसरातील बातम्या आमच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकावर संपर्क साधू शकता. दूरध्वनी क्रमांक nine eight three three two three five zero double one. त्याचप्रमाणे अधिक माहितीसाठी स्क्रीनवर दिलेल्या KTV न्यूजच्या ईमेल I डीवर देखील संपर्क करता येईल.